पंढरीचा पांडुरंग सावताच्या मळ्याला. गाणं आठवलं का तुम्हाला कुठलं? त्या काळातले, जुने काळातले लोक म्हणायचे. म्हणून कर्म, सावता बाबांचं चरित्र शिकून जाते की माणसाने जे कर्म आहे ना ते प्रामाणिकपणाने केलं पाहिजे. पहिलं म्हणजे ज्ञान, दुसरं म्हणजे कर्म, तिसरं म्हणजे माणसाने प्रेम. माणसाकडे प्रेम हे फार महत्वाचं आहे. आपण जे प्रेम करतो ते स्वार्थापोटी करतो, परंतु देवाचे भक्त, लाडके देवाचे भक्त नामदेव महाराज, नामदेव महाराजांकडून शिकावं की देवावरती प्रेम कसं करावं. तेवढंच नाही तर गोप गोपिका, वृंदावनामध्ये गोप गोपिका ज्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यावरती करत होत्या ते प्रेम बघावं, प्रेम शिकावं माणसाने. ज्ञान असावं पहिलं म्हणजे, दुसरं म्हणजे कर्म, तिसरं म्हणजे प्रेम आणि चौथं म्हणजे शांतता असावी. आता शांतता कोण शिकवतंय? तर शांतीचे सागर ज्यांना म्हटलं जातं असे पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ बाबा. बाबांकडून शांती कशी असावी ते शिकावं. प्रत्येक संतांच्या चरित्रातून काय शिकण्यासाठी भेटतंय ना हे सांगते मी तुम्हाला. पण ऐका, याच्याही पुढे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बाबांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टी घेऊन जगत असताना जर कुठे दगा फटका झाला तर तुम्ही खचून जाऊ नका. तुम्ही तुमच्या अंतःकरणामध्ये दुःख व्यक्त करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वैराग्याला स्थान द्या, नक्कीच तुमचं जीवन दुःखमय जीवन हे संपूर्ण निघून जाईल. असे वैराग्याचे गुण देणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराया अभंगाच्या प्रथम चरणात काय म्हणतात?
काय सांगू आता संत,
फक्त संत संगतीमध्ये, संत संगतीचे काय सांगू सुख. संतांचा संग करा आणि ज्यावेळेस तुम्ही संतांचा संग करता त्यावेळेस संतांचे उपकार आपल्यावरती काय आहेत हे तुम्हाला कळेल. काय करतात संत? सतत आपल्याला जागवण्याचं काम करतात. जगजोगी जगजोगी जाग.